नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली जिल्हा परिषद अध्यक्षपदाची निवडणूक आजी माजी पालकमंत्र्याच्यात सध्या चढाओढ लागली असून कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक होऊन आता बरेच दिवस लागले, मात्र अध्यक्षपदाची तारीख अद्याप जाहीर नसल्यामुळे सध्या अध्यक्षपदाच्या निवडून संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चढाओढ सुरू झालेली आहे. जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेसाठी 61 पैकी 31 जागांची जादुई संख्या आवश्यक आहे. एकीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष 18, काँग्रेस 11 आणि शिवसेना उबाठा 1 असे मिळून 30 सदस्यांची आघाडी उभी आहे. त्यांचे बहुमत केवळ एका जागेने हुकले आहे. तर दुसरीकडे भाजपचे संख्याबळ 16 आहे. जनसुराज्य 1 व रयत क्रांतीचा 1 सदस्य भाजपसोबत आहे. शिवसेनेला 7 आणि राष्ट्रवादीला 6 जागा मिळाल्या आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांनी ही निवडणूक प्रामुख्याने भाजप विरोधात लढवली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेत भाजपसोबत जाण्याबाबत त्यांच्यात स्पष्ट अनिश्चितता सध्या दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या निवडीचा पेच मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षातील स्थानिक नेतृत्वाला भाजपसोबत जाणे राजकीयदृष्ट्या अस्वस्थ करणारे ठरू शकते. यासाठी निवडणूक प्रचारात भाजपविरोधी भूमिका घेतलेल्या त्या पक्षांचे नेते सदस्यासाठी अचानक भाजपसोबत सत्तेत जाणे हे मतदारसंघामध्ये नकारात्मक संदेश देऊ शकते, आता असा अंदाज या जिल्ह्यातील अनेक नेत्यांनी व्यक्त केलेला आहे. जत तालुक्याचे नेते माजी आमदार विलासराव जगताप, कवठेमहांकाळचे नेते माजी आमदार व माजी मंत्री अजितराव घोरपडे, शिवाजीराव नाईक, संजय काका पाटील यांच्याकडे सध्या त्यांची चर्चा सुरू झालेली आहे की आपण नेमकं पाठिंबा कुणाला द्यायचा, मात्र अद्यापही निर्णय झालेला नाही. त्यामुळे एकंदरीत या नेत्यांच्या मध्ये सध्या चर्चा सुरू असताना वेगवेगळी चर्चासुद्धा सध्या बाहेर येताना दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होणार याची चर्चा जिल्हाभर सुरू आहे. जिल्हा परिषदेतील सत्ता समीकरणात थेट भाजपविरोधी भूमिका घेण्यापेक्षा मतदानाच्या वेळी तटस्थ अथवा अनुपस्थित राहण्याचा पर्यायसुद्धा सध्या सगळीकडे चर्चा होताना दिसत आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपला सत्तेच्या बाहेर ठेवायचे असा होरा सगळीकडे चर्चा होताना दिसत असला तरी भाजपने या ठिकाणी जोरदार तयारी केल्याचे दिसते. त्यांनी व्हीपची आठवण या नेत्यांना करून दिलेली आहे. केंद्र व राज्यस्तरावर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अशी महायुती असल्याने आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा महायुती व्हावी यासाठी भाजपकडून शिवसेना आणि राष्ट्रवादीवर दबाव वाढत आहे. यातून पक्षविरोधी कायद्याची आठवण भाजपकडून सातत्याने करून दिली जात आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील व माजी पालकमंत्री माननीय जयंतराव पाटील या दोघांच्या मध्ये जिल्हा परिषदेच्या सत्तेसाठी चढाओढ लागली आहे. त्यामुळे कोण बाजी मारणार याकडे आता संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.